मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कधीकधी आपल्याला जे व्यक्ती हवे असतात, आपण ज्यांनाही आपले समजतो, असे व्यक्ती आपल्या जवळच राहावे असे आपल्याला वाटत असते, पण असे मात्र होत नाही. आपल्यापासून असे नाते, असे व्यक्ती दूर गेलेले आपल्याला दिसतात आणि त्यामुळे आपण अस्वस्थ होत असतो. आपल्या जवळचे व्यक्ती जे नेहमी सोबत राहत होते, पण आता ते सोबत राहत नाही, तर कशामुळे ते आपल्यापासून दूर गेलेले आहे याचा जेव्हाही आपण अभ्यास करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते. ऋणानुबंध ज्यामुळे बांधले जातात ते म्हणजे आपले शब्द होय. आणि आपल्याकडून काही वेळेस शब्द हे कठोर बोलल्या गेलेले आहेत, ज्यामध्ये प्रेम नाही, ज्यामध्ये गोडवा नाही, ज्यामध्ये आपुलकीची भावना नाही, असे शब्द आपल्याकडून बोलल्या गेले आहेत. आणि असे शब्द, कठोरतेचे शब्द समोरच्या व्यक्तीला, आपल्या व्यक्तीला लागून जातात आणि त्यामुळे ते आपल्यापासून दूर गेलेले आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला आपल्या जवळचे मित्रमंडळी, नातेवाईक, जवळचे व्यक्ती टिकवायचे आहे तर आपल्याला प्रेमपूर्ण शब्द, गोड शब्द हेच सतत वापरावे लागेल. आपल्याला अपेक्षित आहे की नाते हे खूप चांगले झाले पाहिजे, तर शब्दांचे नाते आपण जुळवू शकलो पाहिजे, शब्दातील गोडवा वाढवू शकलो पाहिजे, कारण या शब्दानेच हे नाते अधिक चांगले, अधिक प्रेमळ, अधिक विश्वासाचे होत जातात. कोणताही प्रसंग असो, फक्त आणि फक्त शब्द हे प्रेमाचेच हवेत. याबाबत आपण काळजी घ्यायला हवी. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.